महाराष्ट्रामध्ये सध्याला सर्वत्र राज्यनाट्य स्पर्धा जोरात चालू आहेत. तसेच महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य संचालनालय आयोजित 63वी महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धा 2024-25 solapur येथील हुतात्मा स्मृती मंदिर येथे नाट्यरसिकांना पाहायला मिळत आहे. यामध्ये जवळपास 14 संघांनी सहभाग घेतला असून एकापेक्षा एक उत्कृष्ट नाटक सोलापूरकरांना पाहायला मिळत आहे. काल सादर झालेल्या संकल्प युथ फाउंडेशन solapur यांच्या चैतन्य सरदेशपांडे लिखित व सागर देवकुळे दिग्दर्शित एक्सपायरी डेट हे नाटक रसिकांना पाहायला मिळाले. या नाटकामध्ये जवळपास 20 कलाकारांनी मिळून नाटक सादर केले. अतिशय भावनाप्रधान नाटक सादर झाल्याने अनेकांनी याला पसंती दिली.
आज आमच्या संकल्प युथ फाउंडेशन या संस्थेचं एक्सपायरी डेट हे नाटक हुतात्मा स्मृती मंदिर या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या आमच्या या वर्षीचं नाटक जे आहे एक्सपायरी डेट, या नाटकाचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य हे आहे की आजच्या काळामध्ये जे आधुनिक युगामधलं जे काही तरुण पिढीमध्ये जे भूत लागलेलं आहे की आधुनिकतेचा जे काही भूत घेऊन हे आधुनिक पिढी ही अतिशय वेगाने त्या ठिकाणी पुढे पुढे सरकत चाललेली आहे. पण त्याचबरोबर त्या ठिकाणी आपल्या घरामध्ये असणारी आपली जे आई वडील असतात त्यांचा काळ आपल्यासोबत जातो का नाही किंवा तो आपल्यासोबत येतात का नाही याचा विचार मात्र ते करत नाहीत. आणि त्याच विचारामध्ये त्या ठिकाणी हे अडकलेलं हे नाटक त्या ठिकाणी आपण यावर्षी रंगमंचावरती साकारतोय आणि त्याबद्दलचं भाष्य करणारं हे नाटक त्या ठिकाणी हे आहे. आणि ही सगळी आमची टीम जी आहे ही एक्सपायरी डेटमधली टीम आहे आणि त्या ठिकाणी काही वेळानंतर या ठिकाणी आमचं हे नाटक या ठिकाणी सादर होणार आहे.
एक्सपायरी डेट ह्या दोन अंकी मराठी नाटकाचा दिग्दर्शक. ह्या नाटकामध्ये एकूण 20 एक कलाकार आहेत. त्यातले काही प्रमुख भूमिकेतले आहेत तर काही सहाय्यक भूमिकेतले आहेत. आणि ह्या नाटकाचा प्रवास हा अतिशय उत्तमदायी होता. माझ्यासाठी खूप काही शिकण्यासारखं होतं. आणि ह्या नाटकाचा सारांश म्हणलं तर एक माणुसकी, जे आपल्या आई वडील असतील, भाऊ बहीण असेल, ह्याची एक प्रचिती देणारा, ह्या प्रेमाचे एक आपल्या मनामध्ये एक नवीन रोप निर्माण करणारा असा सगळा नाटकाचा प्रवास आहे आणि नक्कीच मजा येते. Thank you so much.